yawal तालुक्यातील निमगाव या गावात एका पन्नास वर्षीय महिलेला शेतात निंदणी करत असताना सर्पदंश झाला. त्याचप्रमाणे आंबापाणी या गावातील एका बावन्न वर्षीय महिलेला देखील शेतात काम करत असताना सर्पदंश झाला. या घटना दिनांक तीस जुलै मंगळवार रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडल्या. दोघा महिलांना तातडीने उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. या दोघं महिलांची प्रकृती गंभीर असल्याने या दोघांना yawal ग्रामीण रुग्णालयातून तीस जुलै मंगळवार रोजी दुपारी दोन वाजता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. yawal तालुक्यातील निमगाव या गावातील सिंधुबाई प्रभाकर चौधरी वय पन्नास वर्ष या महिलेला शेतात काम करत असताना त्यांच्या डाव्या हाताला सापाने दंश केला. हा प्रकार निदर्शनास येताच त्यांना तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्याचप्रमाणे आंबापाणी या आदिवासी पाड्यावरील गुलजारीबाई बारेला वय बावन्न वर्ष या महिलेला देखील शेतात काम करत असताना डाव्या पायाला सापाने दंश केला. त्या महिलेला देखील ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टर प्रशांत जावळे, डॉक्टर कोमल नरवाळे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, अमोल अडकमोल, सुमन राऊत यांनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. या दोघं महिलांची प्रकृती बिघडत असल्याने त्यांना पुढील उपचाराकरिता तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे.